तर इथे अंबडला आलेलो आहे आम्ही आणि अंबडला आले ना तुम्ही तर इतके छान छान अँटिक लाकडाच्या वस्तू आहे ना त्या भेटतात. तर आता बघतो अजून दोन एक ठिकाण म्हणजे दोन तीन ठिकाण जायचं, पायनूर बघायचं आहे फेन्ससाठी. तर वैभव गेले आता तिथे विचारायला.
एक स्लिप बुलाइए चारों के लिए।
असा कॉफी टेबल ना किती त्या पट्ट्या लावून. आणि तर हा आमचा बेड आहे, तो आता घेतलाय रिसेंटली. तर हा क्वीन साईज बेड आहे मोठा. तर याला कॉम्बिनेशनने आम्ही सगळं फर्निचर करणार आहे आणि मागे पण पॅनल लावणार आहे एवढे, इथे लुअर्स असतात ना ते लावणार आहे. त्याच्यानंतर मी आणि इकडून या साईडने हा या. तर मी इकडे आता दाखवते तुम्हाला. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तेच आता आम्ही चाललो आहे बाहेर. का चाललो आहे ते तुम्हाला पुढे कळेलच कशासाठी चाललो आहे. तर इथे मी आवरलं आहे, कॉटसेट घातलं आणि आज इतकं ऊन पडलं आहे ना बाहेर. तर चला आता बोलतेच तुमच्याशी. तर आता आम्ही निघतो आणि ऊन आहे खा बाहेर खूप, तुम्हाला दाखवते. बघू शकता आज खूपच ऊन पडलेलं आहे आणि ॲक्टिवावर चाललो आहे. तर तुम्हाला बोलली होती मी आमच्या गार्डनचं रिनोव्हेशन म्हणजे टेरेस गार्डनचं रिनोव्हेशन करायचं आहे, त्याच्यासाठी वुडन फेन्स घ्यायचे आहे. तर आज फायनली जायचं आहे. बघू आता कमी याच्यात भेटल्यास तर मग घेऊन टाकू लगेच. जसं तुम्हाला दाखवते वुडन फेन्स म्हणजे काय असतं. तर असं कियारा घरीच आहे आईंजवळ आणि विहान येईल आता स्कूलमधून तीन वाजता. तर चला आता गेली, दाखवते तुम्हाला तिकडे गेल्यानंतर. तर इथे अंबडला आलेलो आहे आम्ही आणि अंबडला आले ना तुम्ही तर इतके छान छान अँटिक लाकडाच्या वस्तू आहे ना त्या भेटतात. तर आता बघतो अजून दोन एक ठिकाण म्हणजे दोन तीन ठिकाण जायचं, पायनूर बघायचं आहे फेन्ससाठी. तर वैभव गेले आता तिथे विचारायला. तर अँटिक दरवाजे, अँटिक तुम्हाला काही मस्त लाकडी देव्हारा बनवायचा असेल देव्हारा, खूप छान छान वस्तू भेटतात. बघू शकता असं पायनूर असतं असे.
बघू शकता आपण टीव्ही पॅनलच्या मागे लावू शकतो. हे हे पॅनल्स आहे आणि असे फेन्स पण लावू शकतो. डिझाईन केले एकाच वूडमध्ये बघू शकता. तर ह्या पद्धतीचं घ्यायचं आहे असं. बघू शकता वुडन फेन्स ही भरपूर प्रकार आहे. पण ना सगळे रेट वेगवेगळे, खूपच महाग भेटतात. हे मी टेबल असं म्हणजे कॉफी टेबल, हे असा कॉफी टेबल.
ते का एकदा हे का पूर्ण
हम्म.
हे तर महाग आहे.
हे नाही नाही हे असा, हे पहा असा इकडे असा असा बनवायचा आहे, असं उंच थोडा. एवढ्या फळ्या लागतील, उरल्या तरी फळ्या बनवता येईल आपल्याला.
हे ना, हे कसं आहे का?
हम्म. साईड टेबल नाही का आपण भिंतीला लावून ठेवतो तिथे, हे असं पण बनवता येईल आपल्याला. मागून बघा बरं कसं आहे. हम्म. मी एक ठिकाणी आलो, इतकं भारी भारी वस्तू बनवलेले आहे. आता वरती बघतो काय काय बनवू शकता. हे बघा ना, हे कसं वाकवलेलं आहे. ओ हा पा कॉफी टेबल, असा कॉफी टेबल ना किती त्या पट्ट्या लावून, आणि हे गोल आहे नाही का आपल्याकडे आहे ना असं छोटा ते, ह्या अशा पट्ट्या लावून पा बघून घ्या कसं बनवता.
हम्म? हा, किती भारी आहे.
हे पा एवढंच आहे ना आपल्याकडे असं.
हा.
तर घरी आलो आणि थोडासा आराम केला. तुम्ही बघितलं असेल आम्ही गेलो होतो फर्निचर म्हणजे फेन्स बघण्यासाठी, आपल्या टेरेस गार्डनमध्ये फेन्स बसवायचे, वूड फेन्स. तर तिथले एक ठिकाणी आम्हाला खूप आवडले, बाकीच्या ठिकाणी खूप वेगवेगळे भाव सांगत होते. म्हणजे एक एक पट्टी होती ना ती त्याची तीनशे पन्नास प्रमाणे अशी सांगत होते आणि काही ठिकाणी अडीचशे. तर एका ठिकाणी ठरलं आमचं एक दोनशे चाळीस काहीतरी ठरलेलं आहे, दोनशे चाळीस म्हणजे दोनशे तीस वगैरे देतील. तर मग ते त्यांचे जे मालक असतात ना ते नव्हते, तर ते म्हणे ते आले ना तर त्या तेव्हा ठरवून घ्या, कारण आम्हाला मोजला आम्ही आमच्या टेरेसमध्ये पंच्याहत्तर फेन्स लागणारे, म्हणजे पंच्याहत्तर पाईनवूडच्या ज्या फळ्या असतात ना गार्डनच्या त्या लागणार आहे. तर मग वैभवला बोलली की चला आपण पुढच्या वेळेस येऊ, पुढच्या दोन एक दिवसांनी येऊ, ते आले ना डायरेक्ट घेऊन येऊ. तर असं ठरलं आमचं आणि फायनल झालं तिथे घेणं. तर त्यांना बोललो आता आम्ही परवा किंवा एक दोन दिवसांनी येतो आणि ते घेऊन येतो. तर इतकी छान छान डिझाईन आणि आपलं गार्डन इतकं छान दिसेल, एस्थेटिक लुक दिसेल ते जर त्या फळ्या आणल्या तर. आणि त्याच्यानंतर पुढे गेलो एका फर्निचरचे म्हणजे चालू होतं तिथं दुकानात, जे कॅफेमध्ये फर्निचर असतं ना ते तुम्हाला दाखवलं. इतकं वेगवेगळे फर्निचर तिथे केलेले होते, भारी भारी, म्हणजे आपण जशी ऑर्डर देऊ ना त्याप्रमाणे ते करून देतात. टेबल पाहिजे टेबल, गार्डनमधला टेबल, चेअर, नंतर म्हणजे खूप प्रकारचे असे फर्निचर छोटे मोठे करून देतात. अस्थेटिक लुक येतो एकदम घरामध्ये, शेल्फ करून देतात. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर आज तिकडे गेलो तो अंबडकडे, तुम्हाला माहिती आहे अंबडकडे भरपूर म्हणजे अशा वस्तू भेटतात घरातल्या, ज्या डेकोर आपण डेकोरेशन करू शकतो, डी आय वाय करू शकतो, त्या त्यापासून तयार करू शकतो सगळं. तर मग तिकडेच गेलेलो, दमन गेलो, गाडीवर गेलो होतो टू व्हीलरवर. तर म्हटलं टू व्हीलर टू व्हीलरवर का जातो आम्ही की पटकन दुकानाची थांबवता येते, आणि जर मोठ्या गाडीत गेलो ना तर ती खूप पार्किंग करा, तिथून चालत जा, त्याच्यामुळे आम्हाला ॲक्टिवावर एकदम छान वाटतं जायला. तर खूप फिरलो आणि आलो घरी, दमलो खूप. तर आता आम्ही थोडी झोप काढली, आता उठली. तर आता दूध घेऊन येते, चहा करायचं, दूधच नव्हतं आणलं. आणि संध्याकाळचा बघू काय आता जेवणाचा प्लॅन. आणि वैभव आता इतक्यात गेले हॉस्पिटलला, तर त्यांना टिफिन वगैरे करून दिलेला आहे मी. तर चला आता दूध घेऊन येते पटापट आणि बोलते तुमच्याशी. दूध घेऊन येते पटकन. आणि तेच केलं चावी ग, चावी गाडीची. तर आमच्या रूमचा फायनली कलर झालेला आहे. आता फक्त त्याला टचअप म्हणजे फर्निचर किंवा मग त्याला आपलं पॅनल्स वगैरे ते लावायचे. पण कलर कसा झालाय तो तुम्हाला दाखवेल मी आल्यानंतर. तर चला, तर तिथे घरी आलो आणि दूध घेऊन आलेली आहे. किचन खूप खराब आहे, आवडलंच नव्हतं जाताना. आणि वैभवला पटकन भाजी करून दिली आणि भात चपात्या. तर इथे मी ना हे भिजत टाकले, काय म्हणतात आपले सोयाबीन वडे, बघू शकता सोयाबीन वडे. तर बघावं लागेल काय करावं, काय त्याची रेसिपी. आवरून घेते सगळं. मला ना किचन पण क्लीन करायचं आहे, तर बघेल आता उद्या वगैरे सकाळी क्लीन करून घेणार पूर्ण. हे क्लीन करणार. आणि ही बॅकफ्लॅश आहे ना ही फरची, ती पण मला क्लीन करायची आहे. बापरे, इतकी हवा येते, इतकी हवा येते नुसती. तर किचन पुसून घेते थोडंसं.
तर किचन तर पुसून घेतला, आता मस्त दूध तापलं ना, मस्त चहा ठेवेल माझ्यासाठी. आणि आमचा बेडरूम, मास्टर बेडरूम आहे ना, तो दाखवेल तुम्हाला. इतकं छान दिसतोय. आणि मी कोणता कलर चूज केलाय, कलर म्हणजे कलर दिलाच नाहीये, दिलाय कलर पण कलरफुल नाही केलेला, एकदम मस्त व्हाईट केलेला आहे. माझं मला ना व्हाईट कलर खूप आवडतात घराला स्पेशली, कारण व्हाईट कलर दिल्याने इतकं मोठं दिसतं ना आपलं घर, घर किंवा आपलं रूम किंवा खूप छान वाटतं, एकदम भारी. आता मी पॅन्ट्री रूमला पण व्हाईटच कलर दिली, म्हणजे व्हाईटच कलर द्यायला लावला होता वैभवला. तर अशी पूर्ण व्हाईट आहे मध्ये, इतकं छान दिसतो ना. लवकरच आपली पॅन्ट्री पॅन्ट्री पण होणार आहे मस्त तयार. तर मस्त व्हाईट कलर दिल्याने छान उजेड पडतो. आणि आता इथे पण मला ना आता इथला तुम्हाला कलर, इथला किचनचा पण कलर आहे ना ग्रे कलर मध्ये आहे, हा थोडासा एकदम लाईट ग्रे कलर आहे. तर मला ना हा कलर पण व्हाईट मध्येच बदलायचा आहे, म्हटलं व्हाईटच पूर्ण देऊ, किचन छान मोठा अजून दिसेल, स्पेशियस दिसेल. तर हा ग्रे कलर केला होता आम्ही, पण मग तो कॅन्सल करू. आणि तुम्हाला माहिती आहे आमचा हॉल पण पूर्ण व्हाईट कलरमध्येच आहे. आणि आपलं देवाला आता देवाला हा छान मला कलर वाटला, पिंकिश कलर. तर देवाऱ्यामध्ये पण थोडासा बदल करायचा आहे, लवकरच कळेल तुम्हाला. असे चेंजेस हळूहळू चेंजेस चालू आहे आमच्या घरामध्ये. तर असं. आणि आता आमचा जो मास्टर बेडरूम आहे ना, आणि विहान त्यांचा फक्त कलरफुल आहे येलो आणि पिंक कलरमध्ये, कारण येलो कलर विहानला आवडत होता आणि पिंक कलर कियाराला आवडत होता, त्याच्यामुळे दोघांच्या कॉम्बिनेशनने आम्ही त्यांचा रूम तयार केलेला आहे. पण आता फक्त त्यांचं बंक बेड बाकी आहे, वॉर्डरोब बाकी, आमचे पण रूममधली वॉर्डरोब बाकी आहे नवीन, बाकी मग बेड तर आहेच नवीन आमचा क्वीन साईजचा वॉर्डरोब, ड्रेसर बाकी मला माझं छान ड्रेसर व्हॅनिटी जे असतं ना मेकअप व्हॅनिटी, तशा पद्धतीने मला करायचं आहे. खूप प्लॅन्स आहे, पण मी तुम्हाला सांगेल आता रूममध्ये गेल्यानंतर की कुठे काय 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 करायचं आहे ते सगळं तुम्हाला दाखवेल. आणि जेव्हा माझं पूर्ण होईल ना त्यावेळेस एकदाच तुम्हाला माझी मास्टर बेडरूमची टूर देईल. तर असं एक एक जशी किचनची देणार, एक दिवस व्हाईट पूर्ण कलर लावला वगैरे, पॅन्ट्री कंप्लीट झाली तर मी तुम्हाला माझ्या किचनची पण टूर देणार पूर्ण, की कसं कसं केलं, काय काय केलं आहे, कुठे कुठे काय ठेवलेलं आहे ते सगळं देणार.
तर असं आता थोड्या वेळाने विहान आला ना, म्हणजे तो थोडं शूट करेल, दाखवेल मला ट्रायपॉड लावून थोडं, कारण खूप अडचण झालेली मध्ये लॉबीमध्ये, तर त्याच्यामुळे तो आला ना त्याला थोडं शूट करायला लावेल आणि तुम्हाला दाखवेल आमचा रूम कसा कलर केलेला आहे. इतकं छान दिसतो, इतका मोठा दिसतोय ना, खूपच भारी दिसतोय. आधी एकदम वेगळा होता आणि आता इतका छान झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. तर चला आता मी मस्त माझ्यासाठी चहा ठेवते आणि अशा वातावरणात मस्त पाऊस पडतोय, रिमझिम पाऊस पडतोय, चहा पिणार छानपैकी. आणि स्वयंपाकाचं अजून ठरलं नाही काय करायचं, मला तर भूक नाही आहे, बघेल आता काय करायचं. आणि संध्याकाळची एक्सरसाइज पण करायची मला, कारण सकाळी केली नव्हती, तर आता पटापट सकाळी करून घेते एक्सरसाइज. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे माझा स्वयंपाक झाला आणि आता ना तुम्हाला मी रूम दाखवते आमचा कसा कलर दिलेला आहे. आणि ना मला थोडं बरंच वाटत नाही, तोंडामध्ये ना असे पुळ्या आलेले आहे काय माहिती तोंडाला, असं असं वाटतं मला. तर मला नीट बोलता पण येत नाही म्हणून जास्त मी आज बोलली पण नाही. तर तुम्हाला रूम दाखवते आणि स्वयंपाक झाला आहे, रूम दाखवून मग जेवायला बसणार. आणि तेच चला बोलते नंतर तुमच्याशी. डायरेक्ट आता रूम दाखवते आमचं, मध्ये आलेली आहे, तुम्हाला दाखवते पूर्ण. तर इथे बघू शकता आमचा रूम. तर एवढा आमचा व्हाईट व्हाईट रूम आहे, एकदम व्हाईट कलर दिलेला आहे. आणि हे आहे ना आवरायचं आहे पसारा, कारण तो सगळा मी याच्यात ठेवलेला होता. तर मी तुम्हाला सांगते कुठे काय काय करायचं आहे. पहिल्यांदा तर इथे मला टेबल करायचं की मी एडिटिंग वगैरे करू शकते माझ्या व्हिडिओची, व्हिडिओ वगैरे लॅपटॉप वगैरे ठेवण्यासाठी तर शेल्फ करायचे आहे, तर ते करायचं आहे. इथे टी व्हीचा पॉईंट आहे, ऑलरेडी टी व्ही आहे आमच्याकडे छोटा रूममधला, तर तो लावायचा आहे. तर इथे टी व्हीचा पॉईंट आहे, इथे शेल्फ येणार, टी व्ही युनिट येणार, मागे पॅनल्स येणार. त्याच्यानंतर इथे माझं ड्रेसिंग टेबल इतकं छान, म्हणजे ड्रेसिंग टेबल हे व्हॅनिटी असतं ना, मेकअप व्हॅनिटी, तशी येणारे, मोठा आरसा येणारे आहे आणि मस्त अशी व्हॅनिटी येणार आहे इथे या ठिकाणी असं. आणि इथे मस्त चेअर टेबल तर सांगितलंय तुम्हाला, तर असं येणार आहे. आणि इथे ना पॅनल येणार, जसं हॉलला पॅनल आहे ना आपलं तसं येणार आणि मस्त पडदे येणार, थोडे कलरफुल घेईल, कारण माझा आता बेडरूम सगळा व्हाईट कलर आहे आणि वरती पी ओ पी येणार आहे, तर पूर्ण व्हाईट आहे. तर विहान तिकडे मागून तर हा आमचा बेड आहे, तो आता घेतलाय रिसेंटली. तर हा क्वीन साईज बेड आहे मोठा, तर याला कॉम्बिनेशनने आम्ही सगळं फर्निचर करणार आहे. आणि मागे पण पॅनल लावणार आहे, एवढे इथे लुअर्स असतात ना ते लावणार आहे. त्याच्यानंतर विहान इकडून या साईडने हा या, तर मी इकडे आता दाखवते तुम्हाला. तर इथे वॉर्डरोब येणार आमचे, या साईडला वॉर्डरोब येणार, इथे साईड टेबल येणार, त्याच्यानंतर ए सी येणार तिथे. बाकी तर मग ही खिडकी आम्हाला क्लोज करायची आहे, कारण इथपर्यंत वॉर्डरोबच येणार आहे, त्याच्यामुळे पॅनल इथपर्यंत लावून घेणार आहे आम्ही, क्लोज करणार आहे. त्याच्यानंतर हे तर आमचं मास्टर बा बाथरूम आहे, ते दाखवेल नंतर तुम्हाला. तर असा आमचा रूम कसा वाटला ते नक्की सांगा.
मस्त व्हाईट कलरमध्येच मी ठेवला, फक्त मला ना कलरफुल त्याच्यामध्ये सगळं ॲड करायचं आहे. वॉर्डरोब पण मी थोडंसं कलरफुल घेणार आहे. बघेल आता कोणता कलर वगैरे मॅच करून सगळं करून, कारण बेडला मॅच करूनच आम्ही सगळं करणार आहे, पडदे वगैरे. तर म्हणून मला मला व्हाईट कलर का बरं आवडतो, कारण खूप मोठा रूम दिसतो आणि इतकं छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर असा आमचा रूम, हा कट कर इकडे. तर असा आमचा रूम. तर तुम्हाला कसं वाटतं? आता उद्या मला बेडशीट पण आणायची आहे नवीन याच्यावर. आता बेडशीट नाही टाकलेलं म्हणून तुम्हाला बेडशीट नसेल दिसत. तर असा आमच्या पद्धतीने मस्त छान कलर केलेला आहे, व्हाईट कलर, रॉयल रॉयल नाही आपला एशियन पेंटचा, काय म्हणता कोणता कलर लावला एशियन पेंट, मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेच तुम्हाला तसं. तर याच्याने ना रूम वगैरे आपले हॉल वगैरे खूप मोठे दिसतात आणि याच्यात फक्त कलर्स ॲड करायचे तुम्ही, जसे पडदे झाले वगैरे सगळं कलर्स ॲड करून इतकं सुंदर दिसतं ना रूम. तर म्हणून मग मी व्हाईट ठरवला की व्हाईट कलर देऊ आपल्या रूमला, मास्टर बेडला. आणि मागे तर लुवर्स वगैरे येणारच आहे. तर कसं वाटलं नाही नक्की सांगा. थोडा हाफ रेडी झालेला आहे, सेमी रेडी झालेला आहे, अजून फुल रेडी होईल ना तेव्हा पूर्ण टूर देईल मी, जेव्हा सगळ्या वस्तू येतील, फर्निचर येतील. तर या पद्धतीचा असं कलर दिलेला आहे, कसं वाटलं ते नक्की सांगा. तर इतकं जेवण झालं आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिले, एक्स्ट्राचे भांडे घासून घेतले, सिंक एरिया पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे आणि ते दूध तापत ठेवलं. तर म्हणजे तापून घेऊ, कसं खराब होतं रात्रीचे मी दोन टाईम तापावंच लागतं दूध. तर संध्याकाळी तापवलेलं म्हणजे तेव्हा आणलेलं तेव्हा तापवलेलं, प्रत्येक दादा तापून घेते. तर किचन तर सगळं आवरून घेतलेलं आहे मी पूर्ण, बघू शकता. आणि विहान त्यांचा अभ्यास घेत होती. जेवण झालं, त्याच्यानंतर सगळं किचन आवरलं आणि तुम्हाला दाखवलं आज मी बाहेर गेलो होतो अंबडकडे, लाकडं वगैरे कसे असतात, कसे यूज करू शकतो आपण, डेकोरेटिव्ह करू शकतो ते सुद्धा सांगितलं तुम्हाला. पॅनल कसे लावू शकतो आपण टीव्हीच्या मागे वगैरे. तर आज तिकडे गेलो, दमलो खूप आणि त्याच्यानंतर मग इथे आल्यानंतर बाकीचे कामं आणि तुम्हाला आम-, आमचा रूम पण दाखवलं, मास्टर बेड. तर हळूहळू एकदम रेडी होतोच आहे. आणि रिन रिनोव्हेशन करताना कसं सगळ्या वस्तू बदलाव्या लागतात. आधी जुन्या असतात ते, आधी कपाट होते जुने ते सगळे काढून आता वॉर्डरोब वगैरे असं सगळ्या नवीन नवीन पद्धतीने आपण नवीन नवीन गोष्टी आणत असतो. तसंच आमचं आता आहे की मस्त छान नवीन एकदम मॉडर्न पद्धतीने आपलं बेडरूम करायचं आहे. तर तुम्हाला तर कलर दाखवला, व्हाईट कलर दिलेला आहे आम्ही पूर्ण. आता त्याच्यामध्ये मस्त कलर ॲड करायचे बाकीचे, तेव्हा खूप छान दिसेल. तेव्हा तुमच्यासोबत मी डायरेक्ट करेलच काय म्हणतात पूर्ण टूर मास्टर बेडचं.
तर व्हिडिओ इथे एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की हाईप करा चॅनलला. तुम्ही लाईक करणार ना, तिथे लाईकचं बटन दाबलं की लगेच हाईप येतं. हाईपवर क्लिक केलं का मग पॉईंट्स वाढता वगैरे आमचं. तर त्याच्यामुळे नक्की हाईप करा लाईक केलं असेल तर तुम्ही. आणि चला व्हिडिओ इथे एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.